लोंढेवाडी येथील एकशे पाच वर्षीय संदीपानाबा बोबडे यांनी केले मतदान. स्वातंत्र्यानंतर झालेल्या पहिल्या loksabha निवडणुकीपासून मतदान करणारे लोंढेवाडी पंचक्रोशीतील सर्वात ज्येष्ठ असणारे लोंढेवाडीचे संदीपानाबा बोबडे यांनी या लोकसभेसाठी थेट मतदान केंद्रावर येऊन मतदान केले. संदीपानाबा यांच्या वयाने शंभरी ओलांडून पाच वर्ष झालीत तरी त्यांचा उत्साह तरुणांना थक्क करायला लावणार आहे. पुढील लोकसभेसाठीही मी मतदान करणार असा विश्वास ते बोलून दाखवतात. यावेळी मतदान केंद्रावर त्यांचा मुलगा, नातू आणि पणतू घेऊन आले होते. चार पिढ्यांनी एकाच मतदान केंद्रावर मतदान केले असून आबांचा या वयातील उत्साह चर्चेचा आणि कुतूहलाचा विषय होता. मतदान केंद्रावर आबांची एंट्री होताच आबांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. एकाच वेळी चार पिढ्या आल्याने आबांचे मतदान लक्षवेधी ठरले. आज जग बदलत चाललंय, जगण्यात झगमगाट आलाय, माणसं चमच्यानं जेवू लागलीत, हातातले हात सुटत चाललेत आणि अँड्रॉइड मोबाईलवर बोट फिरत आहेत. हातात मोबाईल असला म्हणजे करलो दुनिया मुठी में, म्हणजेच जग मुठीत असल्याच्या आभासी आणि क्षणिक आनंदात जग हरवत चाललंय. पण शंभरी पार असे आबा आणि या आबासारखं आरोग्यदायी आयुष्य आज दुरापास्त झालंय आणि म्हणून असे आबा आनंदी आयुष्याचं खरं विद्यापीठ आहे. चार पिढ्या हातात हात गुंपून या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावे, जणू हेच सांगत आहेत. Bureau report, live Maharashtra zone, Babasaheb Londhe, Madha, Solapur.